बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती सतत मी तुम्हाला दाखवत असतो. मी आता इथं हातलाई मंदिर आहे, हातला देवीचं डोंगर आहे इकडं, आणि इकडं इकडं तलाव आहे. या तलावामध्ये इथं धनगर समाज बांधवांनी इथं पाण्यात बसून आंदोलन सुरू केलं आहे. इकडं इकडं दाखवा, इकडं पोलीससुद्धा या ठिकाणी आलेले आहेत घटनास्थळी. तिकडं तहसीलदार मॅडम आहेत तिथं आलेल्या. आणि नेमकं आता यांच्या काय मागण्या आहेत आणि यांनी कशासाठी आंदोलन केलं, आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं आता काय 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 आंदोलनाचे काय, या इकडे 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 या इकडं काय सांगाल बरं, कशासाठी आंदोलन चालू केलेलं आहे, नेमकं काय मागण्या आहेत तुमच्या?
गेल्या 70 वर्षापासून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेमध्ये असं 36व्या क्रमांकावर धनगर हाच STमध्ये समावेश आहे असं जिथं उल्लेख आहे, ते गेल्या 70 वर्षापासून प्रत्येक येणाऱ्या सरकारनं धनगर समाजाला कोपराला गुळ लावण्याचं काम केलंय. 70 वर्ष झालं आमचा समाज त्या आरक्षणाच्या STच्या प्रमाणपत्रापासून वंचित आहे. काही लोक आमचे अडाणी असल्यामुळं, शेतात मेंढर राखत असल्यामुळं त्यांना आरक्षणा काय असतंय हे समजलं नाही. पण आता आमची नवीन पिढी जी मागच्या 5 वर्षापासून आणि पुढे जे आमच्या लेकराबाळांचं वाटोळं होऊ नये ह्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. ह्या सत्तेत बसलेल्या सरकारला एक विनंती हात जोडून मायबापांना की आम्हाला तात्काळ STचं प्रमाणपत्र स्वाधीन करावं. ह्या विधान परिषदेच्या आचारसंहितेच्या आत जर त्यांनी आचारसंहितेच्या आत जर आम्हाला प्रमाणपत्र इश्यू केलं तर आम्ही ह्या तिन्ही सरकारच्या बाजूनं 100% महाराष्ट्रातला धनगर समाज त्यांच्या बाजूनं असेल. आणि जर त्यांनी आम्हाला इश्यू नाही प्रमाणपत्र केलं तर ह्यांना कायमचं सत्तेतनं हद्दपार करू. एवढा आज मी आज इथं धाराशिवच्या तलावामध्ये आज आम्ही जलसमाधी करण्यासाठी 15 ते 17 युवक आम्ही मध्ये आहोत.
कुठले आहेत ते, कुठून आले तुम्ही सगळे?
आम्ही पूर्ण सगळे जिल्ह्यातून आलेलो आहोत. आम्ही पूर्ण उस्मानाबाद जिल्हा, धाराशिव जिल्ह्यातले सगळे युवक आहोत. जर आमच्या इथल्या कलेक्टर साहेब आणि तहसीलदार साहेबांनी आम्हाला इथं येऊन आमच्या शासनाला आज इथून मार्गदर्शन प्रमाणपत्र द्यावं आणि इथली माहिती कळवावी. तसेच 15 दिवसापासून पंढरपूरमध्ये आमचे 5 बांधव उपोषणाला बसलेले आहेत. सरकारनं त्यांच्याकडे थोडं देखील लक्ष दिलं नाही. सरकार त्यांच्या मरणाची वाट पाहतंय. सरकारला जर मरावं असं वाटत असेल धनगरांनी तर येणाऱ्या विधानसभेला त्यांनी धनगराला मत मागण्यासाठी दारोदार फिरू नये, हे देखील मी सरकारला आज इथं जलसमाधीच्या ठिकाणावरून मी त्यांना माहिती देतो.
किती वेळ आंदोलन चालू राहणार आहे तुमचं?
आमचं
किती वेळ आंदोलन करणार आहेत आपण?
आम्ही आमचं आंदोलन कलेक्टर साहेब जोपर्यंत येत नाहीत, आमची कलेक्टर साहेब इथं येऊन ज्यावेळेस आमची माहिती तिथं मुख्यमंत्री ऑफिसला जोपर्यंत कळवत नाही तोपर्यंत आम्ही जलसमाधीच्या बाहेर पाण्याच्या बाहेर येणार नाहीत. आमचा जीव गेला तरी चलत.
अच्छा, बघा इथं धनगर समाज बांधव जे आहेत या तलावामध्ये ते जलसमाधी आंदोलन करत आहेत त्यांनी. आणि इकडं इथं बॅनरसुद्धा लावलेला आहे. पाण्यामध्ये बॅनर धरून दोन बांधव आहेत समाज बांधव, त्यांनी जलसमाधी आंदोलन धाराशिव सकल धनगर समाज जिल्हा धाराशिव असं लिहिलेलं आहे त्या बॅनरवर. आता त्यांचं इथं आंदोलन सुरू आहे. इकडे पोलीससुद्धा आलेले आहेत. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली, नेमकं त्यांच्या काय मागण्या आहेत मी तुम्हाला दाखवलेले आहेत. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
काय कशासाठी आंदोलन चालू आहे तुमचं काय?
बरं, तुम्हाला सगळ्या नेते मंडळीला समाजातल्याही बरं वाटतं का लगेचच निघून जाणं? तुम्ही ठरवा. गारवा बी आहे.
आपण सोमवारी रस्ता रोको करू. त्याचं काय म्हणजे रस्ता
नाही, तीव्रता जर प्रशासनाच्या शासनाच्या लक्षात येत नसले, आता नुसतं जिल्हाधिकारी साहेबांनी येऊन सांगावं म्हणल्यावर सुद्धा जर येत नसते,
आपण त्यांना ही केलंय की आपण त्यांना
लोकांच्या ठिकाणी जाऊन बळ जाऊन बसते ते लोकांना साहेब म्हणायचं त्याला काय.